आपल्याबरोबर RPIचे प्रितम रुके साहेब आहेत. सर, आज नवीन वर्ष सुरू होत असताना आज 8 जानेवारी जागतिक बुद्ध धम्म ध्वज दिन आज आहे, काय आपली प्रतिक्रिया आहे?
तर नवीन वर्ष म्हणजे आमच्यासाठी अतिशय मोलाचं वर्ष असतं आणि जानेवारी महिना म्हणजे आमच्यासाठी जीवनाची सुरुवात अतिशय चांगल्या तऱ्हेने होत असते. कारण त्या जानेवारीच्या पहिल्या 3 तारखेला माता सावित्रीमाईंचा जयंती उत्सव येतो आणि 8 जानेवारी म्हणजे जागतिक धम्मध्वज, जे आमचं खऱ्या अर्थानं बौद्ध धम्माचं जे प्रतीक आहे तो आमचा पंचशिलेचा ध्वज आहे आणि या पंचशिलेचा धम्मध्वज दिन म्हणून हा जागतिक स्तरावरती साजरा केला जातो. 8 जानेवारी 1952 रोजी बौद्ध ग्लोबल काउन्सिलमध्ये आंतरराष्ट्रीय बौद्ध ध्वज म्हणून मान्यता या ध्वजाला मिळाली आहे आणि बौद्ध ध्वज हा आमच्या बौद्ध धम्माचं प्रतीक आहे. बौद्ध ध्वजाचे जनक आहेत पहिले अमेरिकी बुद्धिस्ट सेवानिवृत्त कर्नल हेनरी स्टील वोलकोट आहे आणि त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या बौद्ध धम्मध्वज पंचशिलेच्या मान्यतेला सुरुवात झाली आणि तेव्हापासून आमचा हा जो पंचशिलेचा ध्वज आहे तो धम्माचं प्रतीक म्हणून जगाच्या स्तरावरती बौद्ध धम्माचं प्रतीक म्हणून त्याला मान्यता मिळाली आहे. आणि सर्व बौद्ध धर्मीय जे आमचे देश आहेत, राष्ट्र आहेत आणि जे धार्मिक आमचे जे लोक आहेत ते या धम्मध्वजाचं खऱ्या अर्थानं आदरानं त्या दिवशी धम्मध्वज म्हणून तो दिवस साजरा करत असतात. धम्मध्वजामध्ये 5 असे रंग आहेत आणि त्या प्रत्येक रंगाचं साधर्म्य आहे. त्याच्यामध्ये जो निळा रंग आहे तो प्रेम, दया, शांतीचं प्रतीक आम्ही मानतो आणि ते प्रतीक म्हणून या धम्मध्वजाला मान्यता मिळाली आहे. पिवळा रंग हे शीतलतेचं प्रतीक आहे आणि लाल रंग जो आहे तो ज्ञान आणि सदाचाराचं प्रतीक आहे. त्याचबरोबर पांढरा शुभ्र पांढरा रंग हा धम्माचं पावित्र्य आणि मुक्तीचं प्रतीक म्हणून आम्ही मानलं जातं. आणि केशरी रंग हा शिक्षणाचा आणि ज्ञानाचं प्रतीक म्हणून या पंचशिलेतील 5 रंगांना मान्यता मिळाली आहे. आणि ह्या 5 रंगांच्या आधारे खऱ्या अर्थानं धम्माची शीतलता, प्रामाणिकता, समता आणि बंधुत्व याच्यावरती ह्या पंचशिलेच्या ध्वजाचं जे एकंदरीत रंग आहेत त्या रंगांमधून ह्या सर्व गोष्टी खऱ्या अर्थानं जगाला जगामध्ये मान्य झालेल्या आहेत, मान्यता पावलेल्या आहेत. आणि म्हणून या पंचशिले ध्वजाचं बौद्ध बांधव म्हणून, बौद्ध धर्मीय म्हणून आम्ही त्या ध्वजाचं सर्वत्र हा दिवस साजरा केला जातो आणि हा दिवसाचा अतिशय आमच्या धर्मामध्ये अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि तेच आमच्या धम्माचं प्रतीक म्हणून आम्ही धम्मध्वजाचं प्रतीक म्हणून जगमान्य झालेलं आहे.